नमः शिवाय.
हे आहे नगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यात असलेले बेलापूर येथील श्री हरिहर केशव गोविंद मंदिर म्हणजेच केशव गोविंद वन. नगर पासून पन्नास किलोमीटर अंतरावर प्रवरा नदीच्या तीरावर निसर्गरम्य परिसरात हे प्राचीन मंदिर आहे. या परिसराला बिल्वपुरी तसेच बिल्वतीर्थ देखील म्हटले जाते. दगडी प्रवेशद्वारातून आत गेल्यावर इथे प्रथम शिवलिंगाचे दर्शन होते. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात श्री हरिहर केशव गोविंद यांच्या स्तंभरूपी मूर्ती आहेत. या ठिकाणी भारतातील हे एकमेव स्तंभरूपी शिवलिंग आहे असे सांगितले जाते. इथे दोन शिवगण यांचे देखील मुखवटे आहेत. या पवित्र ठिकाणी अनेक भक्त दर्शनास येतात. मंदिरासमोर मोठी दीपमाळ आहे. मुख्य मंदिराच्या परिसरात श्री दत्त महाराज, श्री ज्ञानेश्वर माऊली, श्री विठ्ठल रुक्मिणी, श्री सावता महाराज, श्री हनुमान यांचे मंदिर आहे. तसंच भक्तराज नागू व भक्तराज डांगू यांचे देखील मंदिर आहे. याच मंदिराच्या बाजूला श्रीमद परमहंस विद्यानंद स्वामी व श्री केशवदास स्वामी यांचे संजीवन समाधी मंदिर आहे. मंदिराच्या परिसरात गाय वासराचे सुंदर शिल्प साकारलेले आहे. मनाला प्रसन्नता देणाऱ्या या तीर्थक्षेत्राचे महात्म्य खूप मोठे असून हे मंदिर सर्वत्र प्रसिद्ध आहे.